नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे, ते कारण आज आहे गुढीपाडवा. तर आज मी माझ्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणार आहे, ते पण मजा वगैरे आम्ही करू. आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर जरा अटकतोय, तर ते तुम्ही समजून घ्या. चला स्टे ट्यून. तर गाईस, आता इथे आई बसलेली आहे. आई काय करताय? हां,
काय म्हणते ते? मेसेज पाठवते गुढीपाडव्याचे.
अच्छा. तर आई इथे गुढीपाडव्याच्या सगळ्यांना मेसेज पाठवते आहे. आई इथे सगळ्यांना बोला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. काय?
गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
हां, तर आता इथं वहिनी आहे, वहिनीशी आपण काय तर विचारू.
नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आता इथे मम्मी भांडी घासत आहे.
आणि 7ला तर गेले.
हां, तर हे मॅडम आहेत, स्कूलमध्ये शिकवतात. तर गुढीपाडव्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
गुढीपाडवा सण नववर्षाचा सण चैतन्याचा, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, तर आता मॅडमनी पण गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत सगळ्यांना. तर वहिनीने बोलावले. वहिनी काय करताय?
भजी खायला या.
भजी खायला?
कांदा भजी.
कांदा भजी दाखवा बरं.
गरमागरम.
छान छान. चला, तर असेच दिवसभर काय मजा मस्ती करू आम्ही, ते तुमच्यासोबत शेअर करू. आणि तुम्हाला शेवटला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि लोकांपर्यंत ब्लॉग माझा पोचवा, शेअर करा.
तर काय तुम्ही आमचे दोन मेंबर नाही बघितले, तर ते दोन मेंबर आता जरा पाणी भरायला गेलेत. ते आल्यानंतर मी तुम्हाला खरंच दाखवणार, म्हणजे खरंच नाही दाखवणार, दाखवणार.
माफ करना, मैं इधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ जब।
तमीज से।
ते आलेले आहेत, एकामागे एक आलेला आहे. हा छोटा भाऊ आणि हा मोठा भाऊ. आणि हां, तर आज फुल मचून टाकणार आहे ब्लॉग. तर हा पण ब्लॉग करतो, ह्याचा पण चॅनल मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तुम्ही
नक्की नक्की.
पण याला सबस्क्राईब करा.
येस गाईस, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मी नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला घेऊन येईल. फक्त भारतातलेच नाही तर भारताबाहेरचे पण घेऊन येईल, तर तेही सांगून देशील.
हां, हा इंडियनमध्ये नाही राहत, हा जरा बाहेर म्हणजे बाहेरगावी राहतो, डब्लिन म्हणजे युरोपमध्ये डब्लिनमध्ये राहतो.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आता पाणी पाणी ठेवायला गेलं आहे, तुम्हाला त्याच्याशी भेटवतो. काय बोलणार तू? नुसतं आहे गाईस.
हां, please subscribe to Sahil Walkunde.
Okay, thanks.
वाटतं.
हां, तुम्ही काय बोलणार?
काय काही नाही, खूप मेहनत लागते ब्लॉग बनवायला, साहिल मेहनत घेतो.
हां,
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याच्या आणि माझ्या दोघांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप मेहनत आहे, दिसतं तेवढं सोपं नाही आहे, कारण 8 मिनिटाचा ब्लॉग करायला कमीत कमी 8 तास शूट करावं लागतं, त्याच्यावरती मग 4 तास editing, depending on skills. But खरंच मेहनत खूप आहे. सो चॅनलला लाईक, सॉरी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. ठीक आहे, चला मी येतो पाणी घेऊन.
चला, तर हा पाणी भरायला गेलाय, तर आपण भेटू नंतर. आता कपडे चेंज करून घेतो, नाहीतर माझा कुर्ता खराब होईल. खूप चांगला कुर्ता आहे. चला स्टे ट्यून राहा, मी कुर्ता चेंज करून आलो.
A few minutes later.
मटण खायला या.
Hayato.
पण खायला कधी यायचं?
12 तारखेला.
12 तारखेला. हां काय, तर 12 तारखेला आमच्या गावाची जत्रा आहे, तर मटण खायला तर तुम्ही येऊ नाही शकत, तुम्ही नुसतं बघा आणि मला सांगा, मी तुम्हाला टेस्ट सांगतो. काकाचा पोरगा आलाय म्हणजे सिद्धेश वळकुंदे, तर तुम्हाला हा पण दाखवतो.
लाजू नको रे, अपनी पब्लिक है वो भी.
बोल की रे.
काय म्हणतो, काय काय बोलणार तू? का
काकीची गाडी घ्यायला आले, सायलीची गाडी घ्यायला आले.
का का नाही बोलणार? हा पावडर वगैरे लावून आलो, सेंट बिंट मारून आलाय मस्तपैकी.
पडशील माग, टिकू नको.
आज फुल राडा करणार तो गुढीपाडवा दिवशी.
खुर्चीला तर
तर काय आता पुरणपोळी बनवायची तयारी चालू आहे. तर इकडे मम्मी पुरणपोळी बनवतीये. काय बोलती?
काय नाही, या पोळ्या करू लागाय.
हा. आणि हा सिनेमॅटिक शॉट घेतोय.
करायला पण या, खायला पण या.
खायला बी या.
आणि एक बहिणी पुरणपोळी तळते.
Sorry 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 sorry.
अरे भाजते, अरे चलताय उतना. आणि हा कुठे चाललाय तू?
नैवेद्य दाखवायला.
हा नैवेद्य दाखवाय चाललाय. चला आपण पण जाऊ.
निवड.
निवांत गावठी भाषा आपली.
नैवेद्य, ओके. चला गावठी आपण समजून घेत नाही रे काय बोलायचं यांना.
नैवेद्य.
थोडा कमी कर.
नातून काम करून तर आपण पप्पाला विचारू काय प्रश्न. तर इथं पप्पा हरभरा खात बसले. काय बोलणार आपल्या पब्लिकला?
काय बोलणार, शेतातून आलोय, हरभरा खायचं चाललंय.
तर गाईस आता पप्पा हरभरा खातात. चला त्यांना खाऊ द्या, आपण पण खाऊ. मी चाललोय देवांना नैवेद्य दाखवायला. गुढीपाडव्याच्या आमच्या इथं यात्रा चालू होते. तर आता आम्ही देवांना, सगळ्या देवांना नैवेद्य दाखवायला चाललोय. तर गाईस आम्ही इथे चाललोय पहिल्या महादेवाच्या मंदिरात निवड ठेवायला, महादेवाच्या मंदिरात निवड ठेवायला. तर चला महादेवाच्या मंदिरात निवड ठेवू. आणि हे महादेवाच्या मंदिराचं ब्लॉगचे चॅनलची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, जाऊन बघा. खूप भारी ब्लॉग एडिट केला आहे तो पण मी. आणि कसा वाटतो तो मला कमेंट सेक्शनमध्ये सांगाच. आणि पुढे तुम्हाला माहीतच आहे ह्यांचा ब्लॉग चालू आहे. सँडल माझा 5 लाखाचा बूट काढू आणि चप्पल ठेवतो इथे. आणि सांगायचं म्हणलं तर हा मंदिराचं नाव श्री उपळेश्वर महादेव मंदिर. हे नवीन मूर्ती आहे आणि हे खूप जुनी म्हणजे जुन्या काळाची मूर्ती आहे. म्हणजे जेव्हा बाबा आजी होते त्या टायमिंगचे हे मूर्ती आहेत, ही तुम्ही बघू शकता. आणि इकडे एकदम झाडे वगैरे लावलेत, प्लेन वगैरे केलं आहे. आणि इकडे मंदिरासमोर जरा नॉर्मलशी खडी टाकलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मंदिर असं दिसतंय काय. तर चला मंदिराच्या आत जाऊया. चला आता यांचे पाया पडू.
प्रकाराने निवद वगैरे दाखवलं आहे. आता आम्ही जातो. आता इकडे नंदी बैलाला निवद दाखवत आहे. हा जरा आमची चेष्टा करतोय, काय मोठा भाऊ आहे ना, तर काय बोलू पण नाही शकत आपण. गाईस, आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या मंदिरात आणि हे दोघं चालत.
पुढे बघू शकता तुम्ही, झूम करतो. हा बाई थांब आलो.
एक सांगायचं विसरलो तुम्हाला, म्हणजे इथं आमच्या इकडे कृष्णा नदी आहे, एकदम भारी, तुम्ही बघू शकता. बालपणी इथंच पवलेलो. इकडे इकडे पण महादेवाचं मंदिर आहे इकडे, आणि इकडे महादेवाचं, अरे भवानी मंदिर, आणि इकडे आपला श्रीभाऊ आहे, काय करतो काय माहिती. तर गाईस, मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे. इकडे दादा निवड ठेवतोय. कसा निवड ठेवतोय दाखव रे. हा जरा लाजतो घ्या समजून. आणि हा आपला श्री वळकुंदे. पडून सगळं झालेलं आहे. आणि इकडे श्री पण आहे, तो खूप लाजतोय, तो गेला. इकडे तो आहे. चला आता चारी बाजूनी फेरा मारू. चला इकडे पण काय काय ते पाय पडू आपण. इकडे काय बोलतात त्याला, महानी, तर इथं पण पाय पडू आपण. तो एक्सप्लेनेशन देतोय त्याच्या करंगळीला काय झालेलं, तर तो सांगत आहे त्याची करंगळी वाकडी झाली आहे नॉर्मलची त्या हापशीमुळे, म्हणजे मस्ती करत होता त्या हापशीसोबत, तर त्याची करंगळी जरा क्रॅक झालेली. तुम्हाला मी बाजूला त्याच्या करंगळीचा फोटो दाखवेनच. आता आपण आलेलो आहे दुसऱ्या मंदिरात, दिसू शकतो तुम्हाला. तेच आता मंदिरात आलो आहे, तुम्ही बघू शकता दादा गेट खोलत आहे. आणि इकडे अहिल्याबाई होळकर यांचा फोटो लावलेला आहे आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि एक वर तुम्ही त्या बघू शकता. आणि एक इथे आत काय नाव काय, खंडोबा, विठोबा आणि बिरोबा यांची जत्रा आहे 11 आणि 12 तारखेला.
विठोबा बिरोबा,
तर काय तुम्ही बघितलं असेल, आता माझ्या डोक्याला म्हणजे कपाळाला भंडारा लावला आहे, यांनी पण इकडं लावलेला आहे आणि भंडारा लावून झालेला आहे. आता जाऊ आणि चप्पल घालू, पाय खूप बसतात. आणि तुम्ही हे बघू शकता हे काय चाललं आहे, कारण आमच्या 11-12 तारखेला गावाची जत्रा आहे, त्यामुळे हे सगळं चालू आहे. दाखवतो की आमच्या गावाला नाही सगळ्यांच्या गावाला असतात ते तर, म्हणजे गुरं वगैरे. तर इकडे गुरं आहेत, दाखवतो. आणि यांचे खातपात इकडे आहेत. तुम्हाला तर माहितच आहे गावाला आलो उन्हाळ्याच्या टाईमला आपण काय खातो.
याची जे टेस्ट असते ती लाईक लिटल बिट ऑफ, म्हणजे आपण जे खोबरं खातो ओलं त्याच्यासारखी लागते, म्हणून याचं नाव खोबरी आंबा असं पडलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता, दाखव रे काय. हा आहे खोबरी आंबा. आता घरी जाऊन फोडू, अरे कापू आणि खाऊ.
आणि जास्त आंबट नाही लागत, एकदम हलकासा आंबट असा टेस्ट
खाऊ ना.
हा, ह्याचं स्पेशल काय असतं ते सांग.
येतो, खायला खूप भारी भारी,
काय असतं तुला माहिती आहे, तू
खायला खूप
हा आंबट नसतो
माझ्या.
भारी वाटतं.
अजिबात, खोबऱ्यासारखा टेस्ट असतो.
हा आंबट नसतो आणि गोड लागतो खोबरी
घरी जाऊन
खोबरे.
आंबा. तू कोणी खाल्ला असेल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आणि कोणी नाही खाल्ला असेल त्यांनी पण सांगा.
पुरणपोळी खाऊ आधी, कारण पुरणपोळीची जास्त आतुरता आहे, सगळे आंबे तर खात राहतो आपण. पुरणपोळी खाऊयात आणि त्याच्यानंतर मे बी कैरी सुद्धा खाऊ.
चालते. तू काय बोलणार?
काय नाही.
तसे आपण 2-3 तोडून घेतलेले आहेत,
का?
हा आंबा म्हणजे बाकी सर्व आंब्यांपेक्षा खाण्यामध्ये खूप जास्त चविष्ट असतो.
दादाकडे दिले बाकीच्या, तुम्हाला दाखवण्यासाठी घरात घेतले. तशा प्रकारे आपण कैरी पण घेतलेली आहे. तर हेच मी सांगत होतो की गावाकडे अशा भरपूर फळं जी असतात ती रेडीली अवेलेबल असतात.
आंबट लागत नाही अजिबात. म्हणजे जे आंबा कच्ची कैरी खाल्ल्यावरती जे फिलिंग असतं दात आंबल्याचे, ते येत नाही आंब्याने.
म्हणजे जा तुम्ही झाडावरून झाड, एक गोष्ट करा की ज्यांचं झाड आहे त्यांना विचारा एकदा, बहुतेक म्हणजे नाही का फॅमिलीच्या एकदा विचारा की तोडून घेऊ की नको.
अच्छा. आणि ह्याचा मागे ब्लॉग चाललाय, ह्याचा पण ब्लॉग चाललाय.
कारण लहानपणी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा चांगलं असतं, तेव्हा करायचं ना कोणाला, कारण मस्ती करत होतो.
शेट लोक आहेत, हा पण शेट आहे, हा तर मोठा शेट आहे घरातला, माहिती आहे का तुम्हाला?
कुठे
सगळ्यांना माहिती आहे.
हा बघा, तुम्हाला पुरणपोळीवर ताव मारायचा आहे, तर चला.
खेळायला गेलो की एकदम
काय तू मारणार की नाही ताव आज?
चला आपण मारायचं ना.
कसा मारणार?
हा कसा मारणार म्हणजे
कसा मारणार? कसं खाणार? हाताने? हाताने खाणार. चला चला, सगळ्यांनी ताव मारू. आई पण ताव मारणार आहे मस्तपैकी.
पुरण भात आमटी, कटाची आमटी, कटाची आमटी,
भात आमटी खाणार आहे. तू काय खाणार?
भात आमटी.
कटाची आमटी.
तू ताव मारणार आहे की नाही?
पुरणपोळीवरती ताव मारणार एक वर्षानंतर.
हा एक वर्षानंतर मारणार आहे, कारण हा बाहेर असतो ना त्यामुळे.
काहीतरी ह्याच्या मागे करणार आहे.
हा तू मारणार की नाही?
मग काय, ताव मारणार.
तावच मार, हा खाऊ नको, ताव मार.
आत्ता बघा मला.
तर काय आता जेवण आलेलं आहे, आता ताव मारूया. चला तुम्हाला दाखवतो काय काय आहे. कुरवडे आहे आणि एक खिता सगळे जेवायला बसले.
नाही कपडे असू दे, मी येते.
कपडे.
दिसेलच. चला, जेवल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. Bye bye. काय आता गुढी काढायचा टाइम आलेला आहे, तर आता इथं सगळी गुढी काढतात. हे बघा, इथे बडे बाप्पा आहेत, इथं भाऊ आहे, इथं दादा आहे, इथं वहिनी आहे. वहिनीने लाली लिपस्टिक नाही केली, तर आज नाही दाखवत वहिनीला. तर आता इकडे हे सोडत आहे.
ती मित्र आले माझे, ती मित्र आले की तुझे
आणि ते आपले भावंडे आले सगळे.
दाजी माझा.
आणि ते तिकडे आता गुढी काढणार आणि ती गुढी खायची आपण. काय बोलतात त्याला?
गुढीच.
गुढीच बोलतात. आणि ते गुढी खायची. तर गाईस, आता गुढी खात आहे. गुढी खायला या तुम्ही पण. तुम्ही तुमच्या घरी खावा, मी माझ्या घरी खातो.
ओके.
तर गाईस, आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगाच तुम्ही. कसा व्लॉग आवडला, काय झालं, काय चुकी झाली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगाच. आणि नेक्स्ट व्लॉग लवकरच येणार आहे. चला, आणि व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.